नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार गवारीची भाजी. ही भाजी मी तुम्हाला आज वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. आधी दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या भाजीमध्ये साहित्यही कमी लागतात आणि खूप छान अशी चवीला लागते. एकदा नक्की करून बघा. तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो गवार घेतले, साफ करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये आपल्याला एक मोठा बटाटा घालायचा आहे. तर बटाट्याची साल काढून मी स्वच्छ धुवून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता यामध्ये घालायचे तीन मोठे चमचे तेल. ही भाजी आपण या कढईमध्ये करत आहोत भिड्याच्या, कारण यामध्ये भाजी केलेली अगदी पटकन होते. वरती झाकण वगैरे ठेवायला, पाणी वगैरे ठेवायला लागत नाही आणि चवीलाही छान होते. यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण थोडीशी जास्त घाला म्हणजे भाजी छान अशी चवीला होईल. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. लसूण थोडीशी अशी लालसर व्हायला आली की यामध्ये आपल्याला एक मोठा असा कांदा घालायचा आहे. मोठा कांदा नसेल तर दोन लहान कांदे घ्या. कांदा तर थोडाच परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर करायचा नाही. थोडासा परतवून घेतला की लगेच आपल्याला यामध्ये भाजी घालायची आहे. तर का-, गवार आणि मी बटाटा घातलेला आहे. भाजी परतवून घेऊया. गॅसची आग आता इथे लहान करायची आहे. इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे मीठ आणि कांदा यामध्ये भाजी अगदी लगेच शिजेल. परतवून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजवून घेऊया. मध्ये एक दोन वेळा तरी ही भाजी परतवून घ्या. तर आता आपण झाकण काढूया. दहा मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि एक दोन वेळा परतवून देखील घेतलेलं आहे. भाजी आपली शिजलेली आहे. तर इथे आता आपण पाव चमचा हळद घालूया आणि एक लहान चमचा मी इथे लाल तिखट घालत आहे, कारण हा तिखटाला थोडा कमी आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. आता परतवून घ्यायचं आहे. याचा रंगही बघा अगदी सुरेख आहे, लालसर असा रंग आलेला आहे, पण तिखटपणाला थोडा कमी आहे म्हणून मी थोडा एक चमचा घेतलेला आहे. तर अगदी कमी साहित्यात चवदार अशी आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर आपली गवार बटाट्याची भाजी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.